नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला दुसरा व्हिडिओ आहे करंजीचा. तर मी करंजीचं सारण बनवून दाखवणार आहे तुम्हाला, सोबत करंजी पण बनवून दाखवणार आहे आणि सारण मी रव्याचं आणि खोबऱ्याचं बनवणार आहे. तर त्याचं योग्य प्रमाण मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवणार आहे, म्हणजे किती साखर घ्यायची, किती रवा किती असल्याच्यानंतर खोबरं किती, साखर किती, त्याचं करंजीचं पीठ कसं मळायचं आणि आपल्या करंज्या लाटायच्या कशा, भरायच्या कशा, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि अगदी भरगच्च अशा भरलेल्या आपल्या करंज्या आहेत, तर मी त्या तुम्हाला सगळं दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर नक्की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता कशा भरगच्च आपल्या करंज्या आहेत त्या, आणि आवाजही मस्त आलेला आहे, खुसखुशीत झालेले आहेत अगदी एकदम. तर चला आपण सुरुवात करूया. तर बारीक रवा घेतलेला आहे मी, या वाटीच्या प्रमाणे 2 वाट्या घेतलेल्या आहेत, म्हणजे अर्धा किलो रवा आहे हा. वाटीने मोजून घेतला तर 2 वाट्या भरलेल्या आहेत. तर हा रवा आपण चाळून घेऊया, म्हणजे त्याच्यामध्ये काय जाळ्या वगैरे असतील, आळी जाळी काय असेल तर ती निघून जाईल. तर रवा चाळून घ्यायचा. आता अर्धा किलो रव्याला मी एक पावपेक्षा जरासं जास्त आहे खोबरं, म्हणजे 2 वाट्या बरोबर झालेल्या आहेत किसून. तर किसलेलं पण किती बारीक आहे बघू शकता, मस्त किसलेलं आहे एकदम. तर 2 वाट्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, सुक्या खोबऱ्याचा. तर सगळ्यात आधी आपण रवा भाजून घेऊया. तर त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गरम झाली की तेल घालते थोडंसं. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये रवा घालूया आणि रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे सारण आपलं आरामात 2 ते 3 महिने आरामात टिकतं. हे रवा जर व्यवस्थित भाजला तर अजिबात सारण खराब होणार नाही. रवा, खोबरं ह्याचं जे काही लागणाऱ्या वस्तू आहेत त्या सगळ्या जर तुम्ही भाजून घेतल्या ना व्यवस्थित तर आरामात टिकेल. तर बघू शकता रव्याचा कलरही चेंज झालेला आहे, मस्त रवा भाजला गेलेला आहे आपला, छानच भाजला आहे. आता हे काढून घेते. आता पुन्हा त्याच कढईमध्ये परत मी तेल घालते एक पळी, थोडंसं घालते अजून, म्हणजे 1-1.5 पळी झालं आहे, रवा जरा जास्त आहे शिल्लक राहिलेला. आता ह्याच्यामध्ये मी हे ड्रायफ्रूट्स टाकते, काजू, बदाम, चारोळी आहेत आणि पांढरे तीळ थोडेसे घेतलेले आहेत. तर हे आधी मी फ्राय करून घेते तेलामध्ये, म्हणजे हे खराब होणार नाही. आता त्याच्यातच हा शिल्लक राहिलेला रवा तोही घालून मी रवा भाजून घेणार आहे.
थोडासा वेळ लागतो या प्रोसेसला, पण चवीला मात्र एक नंबर होते. आणि खरंच हे करंजी म्हटलं का खूप किचकट काम असतं. तर व्यवस्थित आपण रवा भाजून घेऊया. कलर बघू शकता तुम्ही, थोडासा चेंज झालेला आहे आणि छान असा आपला रवा भाजला गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता हे भाजलेलं मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे गार होण्यासाठी. आता त्याच कढईमध्ये मी ही पाऊण वाटी खसखस घेतलेली आहे, म्हणजे अंदाजे मला वाटतं काहीतरी 25 ग्राम असेल. तरी खसखस आपण कोरडीच भाजायची आहे. खसखस अशी तडतड उडायला लागली की समजायचं व्यवस्थित भाजली आहे. तर काढून घेऊया आपण. आता त्याच कढईमध्ये आपल्याला हे सुकं खोबरं भाजायचं आहे. सुकं खोबरं भाजताना मात्र आपल्याला गॅस एकदम मंद ठेवायचा आहे, मंद आचेवरतीच भाजायचं आहे, कारण एकदम बारीक किसलेलं आहे खोबरं, त्याच्यामुळे करपू शकतं. आणि सतत असं हलवत राहायचं आहे, चांगला बदामी कलर येईपर्यंत व्यवस्थित खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त भाजलं गेलं आहे खोबरं. आता तेही आपण या रव्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि हे चांगलं गार होऊ द्यायचं आहे. मिक्स करून घेऊया सगळं. आता गार करायला ठेवूया. तर हे गार झालेलं आहे चांगलं गरम, याच्यामध्ये साखर टाकायची नाही, गार झाल्याशिवाय साखर टाकू नका, नाही तर ओलसर होईल आपलं सारण. तर आता ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतलेला आहे जितका रवा तितकीच साखर घ्यायची, म्हणजे वाटीच्या ह्याने वजनाने घेऊ नका साखर. तर 2 वाट्या रवा असेल तर 2 वाटी साखर घाला. आता वेलची पावडर टाकायची आहे 1 चमचा, म्हणजे 2 वाटी रव्याला 2 वाटी साखर. हे साखर गुळाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे आणि व्यवस्थित एकदम जसं आपल्याला गोड हवं तसं व्यवस्थित गोड होतं. आता हे सगळं घालून आपण मिक्स करून घेऊया.
तर मस्त असं मिक्स झालेलं आहे. आणि हे सारण बनवून आपण एक दिवस तरी ठेवायला पाहिजे, म्हणजे साखर व्यवस्थित आपल्या सगळ्या ह्याच्यामध्ये सारण आपलं मुरलं जातं. तर एक दिवस मी ठेवलेलं होतं, दुसऱ्या दिवशी मी आता हे करंजी करायला मी पीठ मळायला घेते. तर मैदा घेतलेला आहे, चाळून घेते मैदा. कसलाही असला तरी मैदा चाळूनच घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे पिठामध्ये. आता हे मिक्स करून घ्यायचं सगळं. तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी, तेल गरम झालेलं आहे. तर हे तेलाचं मोहन घालून घेऊया आपण, मिक्स करून घेऊया सगळं. गरम गरम करायचं नाही, थोडंसं कोमट झाल्याच्या नंतर, म्हणजे जास्त गरम पण करू नका, थोडंसं गार झाल्याच्या नंतर मिक्स करून घ्या. आणि अशी मूठ वळली की आपलं पीठ एकदम मस्त झालेलं आहे असं समजायचं. आणि मी आतापर्यंत तुम्ही बघितलं मी वाटीनेच पाणी घेते, कारण यामध्ये मोहन टाकलं, सगळं टाकलं की पाण्याचा वापर आपण जास्त करायचा नाही आहे. थोडं थोडं पाणी जसं लागेल असं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण असा गोळा करायचा नाही आहे आता. तर बघू शकता अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. आणि एका पातेल्यामध्ये आपण ठेवून एक तासभर तरी आपण हे पीठ मुरायला ठेवूया आणि एका तासानंतर आपण हे करायला घेऊया. आता हे माझी आजी आई अशाच पद्धतीने करायची, त्या पद्धतीने मी दाखवते तुम्हाला. तर पूर्ण एक मोठा गोळा करून घ्यायचा आणि त्याची अशी चपाती लाटून घ्यायची आणि तेल लावायचं आपल्याला. आपल्याला साट्याच्या लाटण करंज्या नाही करायचे साट्याच्या, त्याच्यामुळे काय तांदळाची पिठी वगैरे लावायची गरज नाही आहे. तसं तेल लावून रोल करून घ्यायचा त्याचा, असा व्यवस्थित रोल करून घ्यायचा. आणि ह्या लाट्या म्हणतात, तर ह्या लाट्या त्याच्या आपल्या कट करून घ्यायच्या. आम्ही लहानपणी याला टोपी म्हणायचो, एक टोपी मला दे, एक टोपी तिला दे असं. तर टोपीच्या आकाराचं दिसतं ना ते, म्हणून आपल्याला ज्या साईजच्या करंज्या करायच्या आहेत त्या पद्धतीने त्याचे गोळे आपण तयार करून घेणार आहोत. तर हे सगळं कट करून घेऊया, म्हणजे आपल्याला लाटायला पण बरं पडतं. एक एक पटपट उचलली आणि लाटायला घेतली. बघू शकता टोपीसारखाच आकार आहे की नाही त्याचा. आता मी तुम्हाला लाटूनही दाखवते व्यवस्थित.
या आत्ताच्या नवीन ट्रिक्स मी काहीच वापरलेल्या नाहीत. ज्या पद्धतीने माझी आई करायची सेम त्याच पद्धतीने मी हे सगळं केलेलं आहे आणि तेच मी तुम्हाला दाखवत आहे. अगदी आपली पारंपरिक पद्धत. तर पाळी जास्त जाड पण लाटायची नाही आणि एकदम पातळही लाटायची नाही. आणि जेवढं सारण भरेल असं चमच्याने सारण भरून घ्यायचं. आणि मी ते बंद करताना बघू शकता कसं करते, एक बोट असं मध्ये घालून सारण खाली ढकलायचं आणि मागच्या 2 बोटांनी असं प्रेस करायचं, म्हणजे ते व्यवस्थित चिकटलं जातं आणि करंजी आपली अजिबात फुटत नाही. आणि असं केल्याच्यानंतर पुन्हा प्रेस करून घ्या. आहे थोडं किचकटच काम आहे हे, पण करंजीशिवाय दिवाळीला शोभा नाही. आता कट करून घेऊया आपण करंजी. तर व्यवस्थित आकार द्यायचा. तर बघू शकता मस्त अशी भरगच्च करंजी झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी बाकीच्या करंज्या सगळ्या करून घेते. तर एवढ्या तर झालेल्या आहेत, आता तेवढ्या आपण तळायला घेऊया. तर तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये गरम करायला. तेल गरम झालं की मग आपण करंजी सोडून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. हे जास्त फुल पण गॅस ठेवायचा नाही आणि बारीक गॅस पण करायचा नाही, मध्यम आचेवरती आपल्याला हे तळायचे आहेत. तर कसे असे फुगे फुगे आलेत बघू शकता तुम्ही, मस्त असे छानच करंज्या झालेल्या आहेत आपल्या. तर एका साईडने तळून झाल्या की दुसऱ्या साईडने पण तळून घ्यायच्या आहेत. आणि तो तसा आपण फोल्ड करून जे कट केलेले आहे त्याच्यामुळे बघू शकता तुम्ही लेयर्स कसे आलेले आहेत ते. फुटलेली नाही आहे ती करंजी, तसे लेयर्स आलेले आहेत. तर आपली करंजी तळून झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पण सगळ्या करंज्या करून घेऊया आणि फ्राय करून घेऊया. तर झालेल्या आहेत मंडळी आपल्या करंज्या, बघू शकता तुम्ही. नक्की तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्यापासून खरंच तुमचे सर्वांचे मनापासून आभार आहेत.
आता मी तुम्हाला करंजी फोडून दाखवते बघा, भरगच्च भरलेली अशी. धन्यवाद.